Maharashtra T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
फुरसुंगी संकेत विहार येथील मेन रस्ता रेल्वे पुलाच्या खाली संकेत विहार परिसरातील मलवाहिनी ड्रेनेज लाईन अठरा नंबर गल्लीच्या शेजारी रेल्वे पुलाच्या येथे फुटलेले आहे. या फुटलेल्या मलवाहिनीच्या पाण्याने परिसरामध्ये आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. हेच मलवाहिनीचे पाणी रेल्वे पुलाच्या खालून भोसले विलेजकडे जाणाऱ्या ओढ्यातून उघड्यावरून वाहत आहे. याची तक्रार स्वयंभू फाउंडेशनचे उपाध्यक्ष दत्ता करचे यांनी गेल्या पंधरा दिवसापूर्वी दिली आहे. परंतु पुणे महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी जाणून बुजून या संकेत विहार परिसराकडे कानाडोळा करत असल्याचे दत्ता करचे यांनी सांगितले. या पुलाच्या खालून हे पाणी वाहत असते आणि याच पाण्यातून संकेत विहार परिसरातील हजारो नागरिक ये जा करत असतात. याच पुलाखालून या परिसरातील दोनशे ते तीनशे विद्यार्थी शिक्षणासाठी भेकराईनगर फुरसुंगी परिसरामध्ये जातात. या संबंधित ड्रेनेज लाईनची तक्रार पुणे मनपा शाखा अभियंता प्रतीक दळवी यांना गेली पंधरा दिवसापासून पाठपुरावा चालू आहे. प्रतीक दळवी यांनी मुख्य खात्यांचे डेंगे यांच्याकडे हा विषय येतो असे सांगितले. यानंतर मुख्य खात्याचे अधिकारी यांना सदर विषयाची माहिती तसेच फोटो व्हिडिओ दहा दिवसांपूर्वी पाठवले. यावेळी मुख्य खात्याचे डेंगे यांनी बघतो असे सांगितले, परंतु गेले दहा दिवस झाले मुख्य खात्यांचे डेंगे यांनी याकडे कानाडोळा केलेला आहे. याचा अर्थ फुरसुंगी परिसरातील अशा तक्रारी कोणाकडे करायच्या याकडे कोणत्याच लोकप्रतिनिधीचे लक्ष नाही आणि अधिकारी या तक्रारींची टोलवाटोलवी करत असतात. हे पाणी संकेत विहार रेल्वे पुलाखालून Siddhi row house Bhosale village ते भेकराईनगरकडे जात असते. यामुळे या मलवाहिनीच्या पाण्यामुळे संपूर्ण भेकराईनगरमध्ये आरोग्याचा प्रश्न निर्माण होणार आहे. मलवाहिनीचे पाणी पंधरा पंधरा दिवस जर उघड्यावरून वाहत असेल आणि याकडे कोणताही लोकप्रतिनिधी व अधिकारी लक्ष देत नसतील तर मोठी शोकांतिका आहे. या विषयाची आज फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना लेखी तक्रार दिलेली आहे. जर येत्या तीन चार दिवसामध्ये या परिसरातील नागरिकांची या मैलायुक्त घाणीतून सुटका केली नाही तर मस्तीखोर अधिकाऱ्यांची मस्ती जिरवण्यासाठी आम्ही संतोषभाऊ हरपळे यांच्या नेतृत्वाखाली कटिबद्ध आहोत आणि अशा प्रकारे मस्तीखोर अधिकाऱ्यांची मस्ती उतरवण्यासाठी आम्हाला वेळ पडली तर कायदाही हातात घ्यावा लागेल, असेही यावेळी स्वयंभू फाउंडेशनचे उपाध्यक्ष दत्ता करचे यांनी इशारा दिलाय. यावेळी संकेत विहार येथील भाजपा उपाध्यक्ष गणेश धोंडगे, काकासाहेब नाळे, संतोषभाऊ हरपळे समर्थक निखिल केकान, मंगेश चव्हाण तसेच परिसरातील नागरिक उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.